pahalgam हल्ल्याचा malshiras येथे muslim समाजाच्या वतीनं निषेध. आज malshiras येथे काश्मीर pahalgam येथे नक्षलवाद्यांनी 28 निष्पाप पर्यटकांवर बेछूट गोळीबार करून त्यांना जीवे मारले. या भ्याड कृतीचा malshiras शहर muslim समाजाच्या वतीनं कॅन्डल मार्च काढून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या हल्ल्यात मारल्या गेलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देखील वाहण्यात आली. या प्रसंगी शहरातील असंख्य muslim बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर निषेध व्यक्त करण्यासाठी असंख्य muslim बांधवांसमवेत प्रहार संघटनेचे कार्यकर्ते देखील उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
जो भारत देशातील काश्मीरमधील pahalgam या ठिकाणी जो दहशतवाद्यांनी जो हल्ला केला, या हल्ल्यामध्ये निष्पाप काय ज्येष्ठ नागरिक होते किंवा काय तरुण होते त्यांचा मृत्यू झालेला आहे. कारण की अचानक जो हमला केलेला आहे त्या हल्ल्याचा आम्ही सोलापूर जिल्ह्यातील सर्व muslim बांधव असतील, malshiras तालुक्यातील सर्व muslim बांधव असतील, त्यांच्याच सोबत हिंदू बांधव सुद्धा ह्या निषेधला आम्ही या malshiras तालुक्याच्या नगरपंचायत या चौकामध्ये आम्ही हजर राहिलेलो आहे. तर हे जे किंवा ते मृत्यू पडलेले आहेत त्यांच्या आत्म्याला भावपूर्ण आम्ही श्रद्धांजली आम्ही प्रहार संघटनेच्या वतीने किंवा malshiras तालुक्याच्या वतीने आणि पवळ परिवाराच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि दोन शब्द माझे संपवतो.